आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठीची रणनीती कशी असेल यावर भाजपकडून जोरदार हालचाली सुरू आहे. भाजपचे विद्यमान खासदार असलेले मतदारसंघ सुरक्षित ठेवण्याबरोबरच मागील लोकसभा निवडणुकीत ज्या जागांवर भाजपचा पराभव झालाय त्या जागाही कशा निवडून आणता येईल यावर भाजपचा प्रयत्न सुरू आहे. अनेक ठिकाणी भाजपच्या विद्यमान खासदारांचा पत्ता कट होणार असल्याचंही बोललं जात आहे. विद्यमान खासदारांसह अनेक इच्छुकही जोरात तयारीला लागले. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि राज्यमंत्री कपिल पाटील हे तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी सक्रिय झालेत. मात्र त्यांना भाजपमधूनच विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या विरोधात भाजपचे भारत पाटील यांनी मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील भिवंडी लोकसभेमध्ये मागची 2 टर्म खासदार राहिलेत आणि भाजप आता पुन्हा कपिल पाटील यांना संधी देऊ शकतं, परंतु कपिल पाटील यांनाच त्यांच्या भाजपमधून विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. भाजप महाराष्ट्र प्रदेश सदस्य भारत पाटील यांनी दिल्लीपासून राज्यापर्यंत अनेक नेत्यांची आणि मंत्र्यांची भेट घ्यायला सुरुवात केली आहे. 2014 सालीही इच्छुक उमेदवारांच्या यादीत होते, परंतु ऐनवेळी राष्ट्रवादीतनं आयात करून कपिल पाटील यांना भाजपमधून उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे 2014 आणि 2019ला कपिल पाटील यांनीच भिवंडी लोकसभा मतदारसंघात बाजी मारली.
मी भरत पांडुरंग पाटील, भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्य. आज जी लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे, या लोकसभेमध्ये मी भारतीय जनता पार्टीकडनं भिवंडी लोकसभेची उमेदवारी मागणी केलेली आहे. कारण मी 2012पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता आहे. त्यानंतर 2012मध्ये माझ्याकडे ठाणे ग्रामीण भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आली. ती जबाबदारी आली असताना भिवंडी लोकसभेमध्ये बूथ समितीचं काम चालू झालं आणि त्या बूथ समितीमध्ये 1 बूथ 10 यूथ अशी संकल्पना होती. तर प्रत्येक बूथवर जाऊन आम्ही सर्व कार्यकर्ते 1 बूथ 10 यूथच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर 10ची समिती तयार केली आणि ही समिती तयार करत असताना खूप मोठ्या प्रमाणात भिवंडी लोकसभेमध्ये संघटन उभं राहिलं आणि त्या संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी भिवंडी लोकसभेसाठी भरत पाटलांना उमेदवारी मिळावी असं प्रदेशाकडे मागणी केली, पक्षाकडे मागणी केली आणि त्यावेळेला बऱ्यापैकी जी शॉर्टलिस्ट 3 नावं झाली होती त्या 3 नावांमध्ये भरत पाटील म्हणून हे नाव माझं आलं होतं. पण काही कारणास्तव उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर राष्ट्रवादीमधून कपिल पाटील साहेब यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत करून त्यांना बहुमताने, प्रचंड मताने निवडून आणलं. नाही, विरोध नाही आहे, त्यांचंही काम चांगलं आहे, पण त्यांना काय पक्षात जर काय दुसरी जबाबदारी देणार असतील तर मला भिवंडी लोकसभेची उमेदवारी द्यावी. मी 100% या भिवंडी लोकसभेमध्ये बहुमताने निवडून येईन.
2009 मध्ये अस्तित्वात आलेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात पूर्वापार काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण 2014 आणि 2019च्या निवडणुकीत मोदी लाटेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी असा प्रवास करून कपिल पाटील हे भाजपमध्ये आले आणि 2014 आणि 19च्या निवडणुकीत कपिल पाटील यांनी बाजी मारली. आताही पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी कपिल पाटील हे सक्रिय झालेत, परंतु यंदा त्यांचा दिल्लीतील मार्ग खडतर असल्याचंही बोललं जात आहे, कारण पक्षांतर्गत वादाचाही त्यांना सामना करावा लागतोय. Ashwini Jadhav Kedari, Lokmat.com.